मारा, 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 मारा.
नीम का पत्ता कड़वा है, हमसे जो टकराएगा, भारतीय संविधानाचा असो.
तुडवलं की मामाने, तुडवलं की मामाने तुडवलं.
मोदी तेरे राज में, मोदी तेरे राज में तड़ीपार मंत्री होता है, तड़ीपार मंत्री होता है. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जय भीम, जय भीम, जय भीम. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, जय भीम, जय भीम, जय भीम. आवाज दो, आवाज दो.
एकदा महिला महिला येऊन जरा बॉम्ब मारा या पुढे.
अरे अमित शहाचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
सर्व सैनिक, शिवसैनिक, ऐका सैनिक, सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्व संविधानाला मानणारे कार्यकर्ते आहोत. संविधानाच्या विचारांना पूर्ण करणारे आहोत. म्हणून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जो जो समाज बांधव बाबासाहेबांच्या चळवळीतला निष्ठावंत आहे, त्यांच्या त्या सगळ्यांनी खाली बसावा, खाली बसा, अजिबात कुणी उभा राहू नका. फक्त पत्रकार उभा राहते. तुमच्या ज्या भावना आहेत त्या खाली बसून समाजाच्या आणि या देशातल्या भीमसैनिकांच्या, शिवसैनिकांच्या या देशापर्यंत पोहोचू द्या आणि त्या हानग्या अमित शहा पर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. खाली बसून घ्या.
पाऊस पडला गाराचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा फुलेंचा, तेरी दोरी एक्का, तेरी दोरी एक्का. आणि या देशद्रोही हिजड्याचं करायचं काय? आणि ह्या देशद्रोही हिजड्याचं करायचं काय? या देशद्रोही हिजड्याचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भाजप सरकारचं करायचं काय?
वर पाय.
हॅलो.
या ठिकाणी महेश कुमार लोंढे यांना मी विनंती करतो की कार्यक्रमाचं प्रस्ताव करावा.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. मित्रांनो, या भारतामध्ये 1951 सालापासून भारताला संविधान मिळालं आणि त्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत या अमित शहानं जो अपशब्द काढला त्या बाबतीत सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. मित्रांनो, जागरूक राहणं आपलं काम आहे, जागरूक राहिलं पाहिजे. आज अनेक गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, अनेक कत्तली घडत आहेत. जसं बीड असेल, परभणी असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशी असेल, आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून या नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळातील गृहमंत्री अमित शहा यांनी तर कळसच घातलेला आहे. तर या देशातल्या 5000 वर्षापासूनच्या समाजाला देवाचं नामकरण केल्यानंतर जर स्वर्ग मिळत असता तर या देशाला संविधानाची गरज पडली नसता असं माझं मत आहे. आणि खऱ्या अर्थानं जर स्वर्ग कुणी आम्हाला मिळवून दिला असेल जिवंतपणी तर तो आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मित्रांनो, त्या अशा अनेक प्रसंग आपल्या समोर येणार आहेत, परंतु या देशाला वाचवायचं असेल तर या देशामधलं ईव्हीएम बंद झालं पाहिजे आणि ईव्हीएम बंद होऊ नये, त्याच्या आंदोलनाची धार कमी व्हावी याच्यासाठी या भाजप पुरस्कृत जे केंद्रातलं सरकार आहे, राज्यातलं सरकार आहे, वारंवार मुद्द्यावर मुद्दे काढून आपल्याला डायव्हर्ट करत आहेत. अमित शहाचा तर आपण निषेध करतोच आहे, करत राहणार आहे. महाराष्ट्र हा या अमित शहाच्या या वक्तव्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपला मुख्य मूळ मुद्दा आहे या भारतातून ईव्हीएम हद्दपार करणे आणि लोकशाही टिकवून ठेवणे. मित्रांनो, आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीने निषेध व्यक्त करत आहोत, त्याचप्रमाणे इंदापूर शहरामध्येही निषेध व्यक्त करत आहोत. मी संपूर्ण समाजाकडून, या बहुजन समाजाकडून अमित शहा यांना श्रद्धांजली वाहतो आणि याचा कडकडीत निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. यानंतर मी बाळू सरांना विनंती करतो की थोडक्यात.
या कट्टरपंथीय अमित शहाचा सुरुवातीला मी निषेध करतो सर्वांच्या वतीने. ज्याला देव पाहिजे ज्यांना स्वर्गात जायचंय त्यांनी देवाचं नाव घ्यावं, ज्यांना स्वर्गात जायचंय त्यांनी देवाचं नाव घ्यावं आणि देवाने त्या साऱ्यांना लवकर स्वर्गात न्यावं. ज्यांना स्वर्गाहून सुंदर प्रिय अशा देशात राहायचंय त्या साऱ्यांनी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत राहायचं. कोणामुळे बनलो मंत्री, कोणामुळे बनलो मंत्री याचं नाही आम्हाला भान, कोणामुळे बनलो मंत्री याचं नाही आम्हाला भान, ज्या देवाने नाकारले होते सारे हक्क याचे नाही आम्हाला ज्ञान. SC ST OBC सत्ता संपत्ती शिक्षणापासून वंचित, आज संविधानामुळे SC ST आणि OBC सारे भेटले सत्तेत. ST OBC ने आपला विसरू नये इतिहास, ST OBC ने विसरू नये आपला इतिहास. संविधान नसेल तर कोणाचंच काही विचारपूस. म्हणून दिवस रात्र मुखात असावं आंबेडकरांचे नाव, आंबेडकरांचे नाव तुमच्या जीवाची पार करील नाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही, बहुजनांचा प्राण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही, बहुजनांचा प्राण. मिळाले ST OBC ना अधिकार आणि सन्मान. गुलामीतून मुक्त करून आणला आम्हाला माणसात, ज्याच्यामुळे आज आम्ही सर्व जगात स्वतंत्र. प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जप करा. या नावाने देशाची प्रगती खूप. बहुजन हिताय, बहुजन सुखाय. भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा या ठिकाणी
धन्यवाद सर. यानंतर माननीय संदीप कडवळे सरांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी मार्गदर्शन करावे. सर्वांना या ठिकाणी प्रथमतः जय भीम. परभणी येथील संविधानाची जी विटंबना झाली त्या विटंबना करणाऱ्या नराधमांना आणि त्या परभणीमधील आमच्या बहुजन समाजातील सूर्यवंशी नावाच्या लॉ करणाऱ्या विद्यार्थ्याला त्याचा जो मृत्यू झाला त्याबद्दल या ठिकाणी मी प्रथमतः इंदापूर तालुक्याच्या वतीने सर्व शाहू फुले आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करतो. आणि खऱ्या अर्थाने जी आज रॅली काढली, जो रास्ता रोको होतोय, त्या भडव्या अमित शहाला मी या ठिकाणी इंदापूरच्या वतीने श्रद्धांजली वाहतो आणि सर्व शाहू फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की या भडव्या अमित शहा, असे भडवे अमित शहा प्रत्येक राजकीय पक्षात आहेत, ते राजकीय पक्षातील भडवे अमित शहा या ठिकाणी खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी ओळखले पाहिजेत. निवडणुका आल्या की त्यांना बहुजन समाज दिसतो, त्यांना शाहू फुले आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे दिसतात, परंतु निवडणूक झाल्यानंतर या महापुरुषांवरती अन्याय करायचा, महापुरुषांच्या विचारावर अन्याय करायचा आणि या ठिकाणी फार मोठं षडयंत्र केंद्र सरकारच्या वतीने आणि या भडव्या अमित शहाच्या वतीने होत आहे. यासाठी शाहू फुले आंबेडकरच्या चळवळीतील सर्व जेवढे राजकीय पक्ष असतील, सामाजिक पक्ष असतील, त्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने लढा देण्यासाठी आता एकत्र येण्याची गरज आहे. आणि या भडव्या अमित शहा सारखे अनेक जे राजकीय पक्षात असतील, आपण जरी त्या पक्षात असलो तरी आपल्याही पक्षात असले बडवे अमित शहा आहेत, यांना वेळीच ओळखून या ठिकाणी आपण सावध झाले पाहिजे. आणि हा अन्यायाचा लढा देण्यासाठी सर्व शाहू फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन भविष्यात एकत्र येणं ही फार काळाची गरज आहे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या अशा अन्यायाला विरोध करण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची जी गरज आहे. भविष्य काळ हा आपल्यासाठी फार धोकादायक आहे आणि असे बडवे अनेक आहेत. अशा बडव्या अमित शहापासून आपण सावध राहून वेळीच या बडव्या अमित शहाला ठोसण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी गरज आहे. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व वक्त्यांनी आपले मनोगत हे 2च मिनिटात व्यक्त करायचे आहेत, वेळ कमी आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की फक्त 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर मी दत्तात्रय पांडुरंग पवार, वडार समाज जिल्हा संघटना कार्याध्यक्ष यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत 2च मिनिटात व्यक्त करायचं आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आपण पाहिलं परभणीमध्ये की आपला घटनेचा आणि बाबासाहेबांचा, ज्यांनी हे केलं त्याने की मुद्दामून आंदोलन जाऊ द्या, आंदोलन जाऊ द्या, घटनेचा आणि बाबासाहेबांचा विटंबना केली. त्या विटंबना करत असताना आपल्या भीमसैनिकांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आपला सोमनाथ सूर्यवंशी म्हणून एक कार्यकर्ता होता, तो LLB करत होता. LLB करत असताना फक्त त्याने काय केलं की त्या आंदोलनाचं ते पोलिसांनी लाठी हल्ला केला, त्याचं फक्त व्हिडिओ केलं, शूटिंग केलं आणि व्हायरल केलं. आता आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेले की पोलीस हे आपले पब्लिक सर्वंट आहेत, ते आपले मालक नाही, पोलीस पब्लिक सर्वंट आहे. त्याच्यामुळं आपण पोलिसांचा आता सुद्धा शूटिंग काढू शकतो, रेकॉर्ड करू शकतो, पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा जाऊन त्यांचं शूटिंग काढू शकतो, रेकॉर्ड करू शकतो. त्यांनी काय करते ते आपल्याला पारदर्शक पब्लिकला हवाय म्हणून आपण हे करू शकतो. पण आपल्याला आपल्या अधिकारावरती गदा आणण्यासाठी त्या सोमनाथ सूर्यवंशीला इतकं मारहाण केलं की त्याला जेलमध्ये असताना मारून मारून अक्षरशः त्याला मारून टाकलं त्याला. त्याच्यावर मी आमच्या वडील समाजाच्या वतीने मी जाहीरपणे निषेध करतो. आणि आता आपण पाहिलं, आपण आता दिल्लीच्या संसदेमध्ये की माणसाला एक नशा चाललेली असते, नशा, कुणाला दारूची नशा असते, कोणाला पैशाची नशा असते, कोणाला अंगात शक्तीची नशा असती, कुणाला पैशाची असती, तर कुणाला सत्तेची नशा असती. त्या नशा चढला की नशेच्या आहारी जाऊन माणसाच्या जे पोटात जे असतं ती होटावरती येतच. म्हणून अमित शहाने त्यांच्या जे पोटात होतं बाबासाहेबांबद्दलचे विचार त्यांनी होटावर आणलं आणि आपल्याला दाखवलं सगळ्यांना प्रदर्शन करून की बाबासाहेबांबद्दल माझं काय प्रतिक्रिया आहे ते. म्हणून मी अमित शहाचा सगळं जाहीर निषेध करतो आणि मी इथं सांगतो, जय हिंद, जय भीम.
यानंतर रमेश आबा शिंदे यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
गेल्या आठवड्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या शिल्पाची विटंबना झाली आणि त्या विटंबना झाल्यानंतर जो भीमसैनिक आहे सोमनाथ सूर्यवंशी हा आंदोलनामध्ये याने भाग घेतला आणि त्याच्यावरती त्याला अटक झाल्यानंतर त्याचा जेलमध्येच मृत्यू झाला. या सर्व घटनेचा प्रथमतः मी एक इंदापूरचा एक नागरिक म्हणून या घटनेचा निषेध करतो. आणि परवाच्या दिवशी आपल्या भारत देशाच्या संसदेमध्ये महत्वाच्या पदावर ज्यांच्यामुळे बसला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे देशाचे गृहमंत्री अमित शहा जे बसले ते बाबासाहेबांची देण आहे. आणि अशा या संसदेत बसून चुकीच्या पद्धतीने विधान करणं, या विधानाचाही या ठिकाणी अमित शहांचा मी आपला इंदापूरचा नागरिक म्हणून त्यांचाही या ठिकाणी निषेध करतो. आणि आज सर्व इंदापूरकरांच्या वतीने त्यांनी जो असे निर्णय घेतले किंवा निर्णय घेण्याचं त्यांचं षडयंत्र आहे, अशा सगळ्या निर्णय षडयंत्र आम्ही इंदापूरकर म्हणून हाणून पाडू. आणि तुम्ही कुठले जरी निर्णय घेतला तरी ही ठिणगी इंदापुरातून पेटल्याशिवाय राहणार नाही. अशा सर्व घटनेचा मी या ठिकाणी अमित शहा आणि त्यांना जे पाठबळ देणार आहे त्यांचा निषेध करतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा. यानंतर कैलास कदम मेंबर यांना विनंती करतो काही थोडक्यात मार्गदर्शन करावं.
संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतक्या उच्च पदावरती असणाऱ्या व्यक्तीने आणि ज्यांनी या भारताचं संविधान लिहिलं, ज्यांना भारतीय घटनेचं शिल्पकार असं संबोधलं जातं, 140 कोटी जनतेला ज्यांनी या घटनेच्या माध्यमातून एकत्रित आणलं आणि जगामध्ये सर्वश्रेष्ठ असं भारतीय संविधान आणि या संविधानाच्या निर्मात्याबद्दल एक कोत्या प्रवृत्ती आपली या देशाच्या गृहमंत्र्यांनी दाखवली. त्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो की भारतीय संविधान हे जगामधलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिप्रेत असणारं न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही सर्व मूल्य ज्यांनी या घटनेमध्ये घातली आणि या सर्व संविधानाला जगामध्ये सर्वश्रेष्ठ बनवलं, अशा बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक आंबेडकर आंबेडकर म्हणजे आता एक फॅशन होत चाललेली आहे, अशी कोते प्रवृत्ती दाखवून आपल्या मूळ स्वरूप या ठिकाणी दाखवलं. या घटनेचा खरं तर खूप मोठा निषेध आज इंदापूरमध्ये आपण सर्व बांधव या ठिकाणी सर्व संविधान प्रेमी एकत्रित येऊन या ठिकाणी करीत आहोत. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की भारतीय संविधान म्हणजे जगाला दिलेले एक अमूल्य असं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे आणि जे मनुस्मृतीचे समर्थक आहेत ते संविधानाचे समर्थक या ठिकाणी कधीच असू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली आणि शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं स्वातंत्र्य मूल्य या भारतीय संविधानामध्ये त्यांनी घातले. अशा मनुस्मृतीचे समर्थक हे संविधानाचे समर्थक असू शकत नाही. एक साधं आपण ढोबळ मानाने या ठिकाणी घेतलं पाहिजे.
ए खाली बसा तुम्ही दोघं चौघ खाली बसा.
त्यांनी या संविधानाच्या बाबतीमध्ये हे उद्गार काढताना काँग्रेसने कशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वागणूक केली, त्यांच्यावरती कसा अन्याय केला, अशा पद्धतीची उदाहरणं देऊन आम्ही कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सिद्धांतावरती चालत आहोत असं एक वेगळा दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी माध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी केला. मला या ठिकाणी सांगायचंय की काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती तर अन्याय केलेलाच आहे, परंतु तुम्ही काय वेगळं त्यापेक्षा केलेलं आहे? तुम्ही सुद्धा मनुस्मृतीचे समर्थक आहात, त्याच्यामुळे तुम्ही संविधानाचे समर्थक बिलकुल असू शकत नाही. आपला या पद्धतीचं एक खरं स्वरूप आपलं त्या चर्चेच्या माध्यमातून जनतेसमोर आलं आणि ही अतिशय या देशासाठी धोकादायक घटना आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की आता देशामध्ये, राज्यामध्ये जे सरकार आहे, आपण पाहतोय की देशामध्ये अनेक घटना आज वेगवेगळ्या पद्धतीने घडताना दिसत आहे. परभणीमध्ये सुद्धा आपल्याला संविधानाला अभिप्रेत असणारी सर्व प्रतिका एक वेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून त्याची विटंबना करून लोकांमध्ये आणि समाजामध्ये कसं भीतीचं वातावरण होईल, लोकांमध्ये कशा दंगली घडतील, अशा पद्धतीचं वातावरण या राज्यामध्ये, देशामध्ये भविष्यामध्ये घडू शकतं आणि घडतंय हे आपल्याला सगळ्यांना डोळ्याने दिसतंय. अशा पद्धतीच्या घटना जर भविष्यामध्ये घडायच्या नसतील तर मला वाटतं संविधान प्रेमी सर्व नागरिकांनी आता जागरूक होण्याची आवश्यकता आहे. आपलं संविधान वाचलं तरच ही लोकशाही वाचणार आहे, एवढंच आपलं सर्वांनी या ठिकाणी लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
लोकशाही वाचवायची म्हणजे वेगळं काय करायचंय आपल्याला, तर फक्त आपलं संविधान आपल्याला वाचवायचंय. हे संविधान वाचलं तरच ही लोकशाही भविष्यामध्ये या ठिकाणी टिकणार आहे. एवढंच मला या ठिकाणी निमित्ताने सांगायचंय. परभणीमध्ये सुद्धा जी घटना घडली, बीडमध्ये सुद्धा जी घटना घडली, त्या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि आज आयोजकांनी जो निषेध मोर्चा या इंदापूर शहरामध्ये काढलाय त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझं मनोगत थांबवतो. झालेल्या घटनेबद्दल पुन्हा एकदा मी माझा निषेध व्यक्त करतो.
यानंतर विकास भोसले साहेब यांनी 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असं चित्र चाललेलं आहे की आज आपल्या एका सुशिक्षित तरुणावर वकील आहेत ते स्पेशली त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये अत्याचार होतो, त्यांचा मृत्यू होतो. आज देशाचा गृहमंत्री अमित शहा हा आपली तेवढ.